नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघूया मार्केट रिलेटेड काही न्यूज. पहिली न्यूज आहे एव्हिएशन इंडस्ट्रीशी रिलेटेड. तर एव्हिएशन इंडस्ट्रीमध्ये डोमेस्टिक एअर ट्रॅफिक हा one sixty four to one seventy million इतका वाढण्याचा अंदाज आहे, जो की seven to ten percent rise आहे. असं असूनही एव्हिएशन इंडस्ट्री दोन हजार ते तीन हजार करोडचा लॉस हा या पिरियडमध्ये इन्कर करेल असा एक एस्टिमेट आहे. ट्वेंटी फोर ट्वेंटी फाईव्हच्या फर्स्ट हाफमध्ये air traffic seventy nine point three million इतका होता, जो की five point three percent annual growth इतका होता. तर आपण डोमेस्टिकली बघू शकतो की फर्स्ट हाफ मध्ये जनरली जास्त ट्रॅव्हल केलं जात नाही. भारतासारख्या देशामध्ये हीट जास्त असल्यामुळे जनरली जे लीजर ट्रॅव्हल असतं ते सेकंड हाफमध्ये केलं जातं. पण असं असूनही फर्स्ट हाफमध्ये पण फाय पॉईंट थ्री पर्सेंटची ग्रोथ झालेली आपण बघू शकतो. एव्हिएशन इंडस्ट्री ही कोविडपासूनच चॅलेंजेस फेस करते आहे. कोविडमध्ये लॉकडाऊननंतर ऑलमोस्ट एक दीड वर्षापर्यंत एव्हिएशन इंडस्ट्रीला त्याचा इम्पॅक्ट सहन करावा लागला. रेव्हेन्यू येत नव्हतं, पण जे फिक्स कॉस्ट असतात, इंटरेस्ट पेमेंट असतात, ते कंपनीजला द्यावेच लागले आणि त्याचा ओव्हरऑल इम्पॅक्ट सेक्टरवर पडला. हळूहळू आपण बघतोय की लीजर ट्रॅव्हल वाढतं आहे आणि ह्या सेक्टरमध्ये इम्प्रूव्हमेंट होते आहे, but still overall industry loss making आहे. मेजर प्लेयर या इंडस्ट्रीमधले त्याच्यापैकी एक आहे इंडिगो. इंडिगोचं स्टॉक प्राईस आपण बघू शकतो सध्या चार हजार चारशेवर ट्रेड करतो आहे. कोविडच्या लोज नंतर स्टॉक हा त्याने खूप डिसेंट आणि चांगला परफॉर्मन्स दाखवलेला आहे. ट्वेंटी थ्री नंतर तर एक इन्क्रीजिंग ट्रेंड लाईननुसार हा स्टॉक सध्या वर जातो आहे आणि त्याने पाच हजारचा टॉप करून around three thousand eight hundred याच्यावरून पुन्हा रिव्हर्स दाखवला आहे. तर एक इन्क्रीजिंग ट्रेंड लाईन फॉलो करताना आपल्याला हा स्टॉक दिसतो आहे. जर पुन्हा स्टॉक चार हजारवर आला तर ही एक डिसेंट बाईंग बाईंग अपॉर्च्युनिटी ठरू शकते. मित्रांनो, लक्षात ठेवा की ही कुठली पण इन्व्हेस्टमेंट ॲडवाईस नाही आहे. तुम्हाला तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरशी कन्सल्ट करूनच डिसिजन घ्यायचं आहे की स्टॉकमध्ये एंट्री करायची की नाही. नेक्स्ट न्यूज आपण बघूया जी की आहे सोलार इंडस्ट्रीशी रिलेटेड. तर नाव जरी सोलार असलं तरी ही कंपनी ही डिफेन्स एक्सप्लोजिव्सच्या सेक्टरमध्ये आहे. डिफेन्स सेक्टर आपण बघितलंच आहे की रिसेंट काही वर्षामध्ये गव्हर्नमेंटच्या पुशमुळे खूप चांगलं त्यांनी परफॉर्मन्स केलेलं आहे. ट्रॅडिशनल डिफेन्स सेक्टरपेक्षा जे एक्सप्लोजिव्ह बनवणाऱ्या कंपन्याज आहेत त्यांची ग्रोथ अजून चांगली झालेली दिसते, कारण एक्सप्लोजिव्ह डिफेन्सप्रमाणेच बाकी पण एरियामध्ये लागतात. फॉर एक्झाम्पल मायनिंगमध्ये आपल्याला एक्सप्लोसिव्स लागतात. जिओपॉलिटिकली वाढते टेन्शन्स बघून ह्या सेक्टरमध्ये फ्युचरमध्ये पण आपण चांगलीच ग्रोथ एक्सपेक्ट करू शकतो. प्लस इंडियाचा आपण ओव्हरऑल एक्सपेंडिचर बघितलं तर डिफेन्स, ऑइल आणि गोल्ड हे तीन मेजर एरियाज आहे ज्याच्यामध्ये इंडियाचा फॉरेन एक्सचेंज रिझर्व हा जातो आहे. प्रत्येक सेक्टरमध्ये गव्हर्नमेंट ट्राय करत आहे की आपण सेल्फ रिलायंट व्हायचं आणि डिफेन्स सेक्टर पण त्याच्याचमुळे या ट्रेंडचा बेनिफिशरी आहे. स्टॉकची प्राईस सर्ज व्हायचं कारण आहे की कंपनीला अराउंड दोन हजार कोटींचा ऑर्डर मिळालेली आहे आणि ही पुढच्या चार वर्षामध्ये ऑर्डर कंपनीला डिलिव्हर करायची आहे. कंपनीचा जर आपण टेक्निकल चार्ट बघितला तर तो पण एक इन्क्रीजिंग ट्रेंड लाईन फॉलो करताना आपल्याला दिसतो आहे. खूप चांगला स्टॉक परफॉर्मन्स कंपनीने दिला, स्पेशली दोन हजार तेवीस नंतर या रिसेंट एक वर्षामध्ये. अराउंड तेराशेचा टॉप घेऊन कंपनी खाली आलेली आहे. सॉरी, तेरा हजारचा टॉप घेऊन कंपनी खाली आहे खाली आलेली आहे अराउंड दहा हजारावर रिसेंट मार्केट करेक्शनमध्ये. पण आता कुठे ना कुठे पुन्हा एक रिव्हर्सलची आपण अपेक्षा करू शकतो स्टॉकमध्ये. पुन्हा कंपनीने आपला टॉप अचीव केला तर या दहा हजार पाचशेच्या लेवलपासून पण around twenty five to thirty पर्सेंटचा आपण पोटेन्शियल गेन या स्टॉकमध्ये एक्सपेक्ट करू शकतो. बाकी पण कंपनीज आहेत डिफेन्स सेक्टरमध्ये जी की आपण आपल्या वॉचलिस्टमध्ये ठेवू शकतो. एच एल आहे, मझगाव डॉकसारख्या कंपन्याज आहे, कोचिन शिपयार्ड आहे. पण ही कंपनी एक्सप्लोजिव्ह बनवण्याच्या सेक्टरमध्ये असल्यामुळे व्होलॅटॅलिटी आपण कमी असलेली एक्सपेक्ट करू शकतो. नेक्स्ट न्यूज आहे सेमीकंडक्टर सेक्टरशी related. So Japanese company keen आहेत इंडियाच्या सेमीकंडर कंडक्टर सेक्टरमध्ये इन्व्हेस्ट करायला आणि त्यांचं असं म्हणणं आहे की इंडियामध्ये रिक्वायर्ड सगळे इन्ग्रेडियंट्स आहेत जे की या इंडस्ट्रीच्या ग्रोथसाठी रिक्वायर्ड आहे. मेजर थ्री इन्ग्रेडियंट्स लागतात. पहिलं आहे कॅपिटल, सेकंड आहे स्किल्ड मॅनफो मॅनपॉवर आणि थर्ड फॅक्टर आपण कन्सिडर करू शकतो टेक्नॉलॉजी. तर जपानीज कंपनीजकडे टेक्नॉलॉजी आणि कॅपिटल हे अवेलेबल आहे. स्किल्ड मॅनपॉवर ते इंडियामधून घेऊ शकतात. आपल्याकडे ह्यूज पॉप्युलेशन असल्यामुळे आणि मे मेनी ऑफ मेनी मेजॉरिटी जे आहेत आपल्या इथले मॅनपॉवर ती हायली स्किल्ड आहे. आपण बघितलं आहे की यू एसमध्ये पण जाऊन सिलिकॉन व्हॅलीमध्ये किंवा टॉप I T कंपनीजमधले C E O हे इंडियन ओरिजिनचे असतात. तर स्किल्ड मॅनपॉवरची आपल्या देशामध्ये कमी नाही आहे आणि तेच कन्सिडर करून या कंपनीज कीन आहेत भारतामध्ये इन्व्हेस्ट करायला. गव्हर्नमेंटचा पण स्ट्रॉंग पुश आहे या सेक्टरमध्ये ग्रोथ आणण्यासाठी आणि त्याच्याचमुळे आपण बघू शकतो की काही कंपनीज यांना रिसेंट काही वर्षामध्ये खूप त्याचा बेनिफिट झालेला आहे. फॉर एक्झाम्पल केन्स टेक्नॉलॉजीज आपण बघू शकतो, ही पण कंपनी सेमीकंडक्टर मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आहे आणि रिसेंट काही महिन्यामध्ये वर्षामध्ये आपण बघू शकतो की स्टॉक प्राईजमध्ये खूप चांगली जंप झालेली आहे. हा स्टॉक इन्क्रीजिंग ट्रेंड लाईन घेताना आपल्याला दिसतो आणि विदिन दोन वर्षामध्ये ऑलमोस्ट सहा पट हा स्टॉक झालेला आहे. एक हजारपासून ते सहा हजारपर्यंत याची स्टॉक प्राईस गेलेली आहे आणि असं असूनही स्टील तो वरतीच चाललेला आहे. सिग्निफिकंट करेक्शन आपल्याला झालेलं दिसत नाही आहे. कंपनीचे रिझल्ट पण खूप चांगले येत आहेत. तर हा पण एक स्टॉक आपण आपल्या वॉचलिस्टमध्ये ठेवू शकतो. नेक्स्ट कंपनी आहे डिक्सॉन टेक. ही पण कंपनी केन्ससारखीच खूप चांगला परफॉर्मन्स करते आहे रिसेंट काही वर्षामध्ये आणि याच्यामध्ये पण सिमिलर आपण ट्रेंड असलेला दिसतो. स्टॉक प्राइस कंटिन्युअस वरती जात आहे. मित्रांनो, एकच थोडासा एक कॉशनरी आपल्याला गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की त्याचे पी ई रेशो, दोन्ही कंपनीचे पी ई रेशो हे खूप हाय आहे. जोपर्यंत company strong profit growth deliver करत राहील तोपर्यंत stock price trend line follow करेल. पण थोडं जरी एक्सपेक्टेशनला मिस झालं तरी <clears throat> हाय पी ई रेशो असल्यामुळे स्टॉक प्राइस करेक्शन पण खूप सिव्हिअर होऊ शकते. आपण बघितलं की ट्रेंट या कंपनीचे रिसेंट क्वार्टरली रिझल्ट इतके चांगले नव्हते मार्केटच्या एक्सपेक्टेशनच्या कम्पॅरिझनमध्ये आणि त्यामुळे सिग्निफिकंट करेक्शन आपण त्याच्यामध्ये बघितलं. तर सेम गोष्ट या सेक्टरमध्ये होऊ शकते, पण लाँग टर्म ट्रॅजेक्टरी ही ओव्हरऑल पॉझिटिव्ह वाटत आहे कन्सिडरिंग बाकीचे फॅक्टर्स. नेक्स्ट कंपनी या सेक्टरमधली आहे पी जी इलेक्ट्रोप्लास्ट. आधीच्या दोन कंपनीजपेक्षा याचा पी रेशो कमी आहे, जो की हा थोडा याला कुशन देतो करेक्शनसाठी. पण हा स्टॉक पण खूप चांगला वाढलेला आहे रिसेंट काही महिन्या आणि वर्षामध्ये आणि हा पण एक इन्क्रीजिंग ट्रेंड लाईन फॉलो करतो आहे. तर मित्रांनो, हे काही स्टॉक्स आहे जे आपण आपल्या वॉचलिस्टमध्ये ठेवू शकतो. पण लक्षात ठेवा की कुठली पण ही इन्व्हेस्टमेंट ॲडवाईस नाही आहे. तुम्हाला तुमच्या इन्व्हेस्टमेंट ॲडवायझरशी कन्सल्ट करूनच बाय सेल करायचा डिसिजन घ्यायचा आहे. हा व्हिडिओ हा फक्त एज्युकेशनल पर्पजसाठी आहे. Thank you.